आज धनुच्या स्कूलमध्ये होता ओपन डे, म्हणून त्याच्या स्कूलला होती सुट्टी आणि धनुचा ओपन डे असल्यामुळे हे पण त्याच्या स्कूलमध्ये येणार होते. मग ते पण म्हटले की मी जरासं उशिरा ऑफिसला जाईल त्याच्या स्कूलमधून आल्यानंतरनं. रात्री माझी तब्येत काय बरी नव्हती म्हणून मी भांडी न घासता झोपून गेले होते आणि सकाळी सकाळी असं किचनवरती अस्ताव्यस्त सगळं बघितलं ना की इतका दिवस खराब जातो की काय सांगायलाच नको. बघेल तिकडं पसारा झाला होता. पण विचार केला ह्यांना ऑफिसला जायच्या आधी ॲज अ नाश्ता म्हणून रात्रीचा जो भात होता ना तो देते, मग ते ऑफिसला जातील, मग त्याच्यानंतर ना कामं करता येतील. मी पण खाऊन घेतलं त्यांच्यासोबतच आणि मग कामं करायला सुरुवात केली. पहिली सुरुवात ती केली बेडरूमपासून. कालची जी महालक्ष्मीची पूजा वगैरे मांडली होती ना हॉलमधली, ती पहिल्यांदा उचलून घेतली आणि मग हे करायला घेतलं, कारण जिकडे तिकडे बघल तिकडे ना सगळा कपड्यांचाच पसारा झाला होता. रात्री धनुला औषधं दिली होती ना, ते पण बॉटल सगळ्या मी तिथंच ठेवल्या होत्या. ते सगळं उचलून ठेवलं. जे धुण्याचे कपडे होते ना ती सगळी बाहेर बाथरूममध्ये नेऊन ठेवली आणि मग एक तास घालवल्यानंतर ना बेडरूम माझी अशी काहीशी दिसतीये. असं वाटतं ना की संपूर्ण घर असंच टापटीप असावं, पण काय करणार, कधीतरी पसारा होतोच असा. धनुसाठी मी हे मीशोवरून काही ड्रेसेस मागवलेत जे की मला प्रचंड आवडलेत. हा स्वेट शर्ट आहे, सोबत त्याच्या पॅन्ट आहे आणि क्वालिटी वगैरे म्हणाल ना तर इतकी बेस्ट आहे ना, म्हणजे दुकानातसुद्धा एवढी छान क्वालिटी म्हणजे इतक्या कमी प्राईजमध्ये भेटणार नाही असं मला वाटतं. आणि दुसरा घेतला आहे हा व्हाईटवाला आणि त्याच्यासोबत आहे ब्लॅक पॅन्ट आणि फुल स्लीव्ज आहेत आणि मनगटाच्या इथं इलॅस्टिक आहे, त्याच्यामुळे ना मुलांचे कपडे व्यवस्थित कम्फर्टेबल बसतात. आणि माझा तर जास्तीत जास्त हाच प्रयत्न असतो, म्हणजे पॅन्ट वगैरे जरा मोठी झाली ना तर काहीच प्रॉब्लेम येत नाही जर इलॅस्टिक वगैरे असेल तर. हा जो स्वेट शर्ट आहे ना त्याच्याबरोबर हे छोटंसं पॉकेटसुद्धा भेटलं आहे, म्हणजे खूप छान आहे. मला तर खूप जास्त आवडलं. ड्रेसपेक्षा तर माझं मन त्याच्यावरतीच गेलं. छोटंसं आहे बट क्यूट. जर तुम्हाला पण ह्यातले काही ड्रेस पाहिजे असतील ना तर कमेंटमध्ये लिंक किंवा पीपी टाईप करा. आणि हो, जो ऑरेंज कलरचा स्वेटशर्ट बघताय ना तुम्ही, तो आपण मुलींसाठी सुद्धा यूज करू शकतो, त्यामुळे हवं असेल तर नक्कीच कमेंट करा लिंक म्हणून. त्याचे कपडे सगळे व्यवस्थित ठेवून दिले आणि माझा आता हाच प्रयत्न चालला आहे की त्याचे कपडे म्हणजे तो जो कप्पा आहे ना कपड्यांचा तो पूर्ण भरायचा, आता हळूहळू भरणारसुद्धा. मग संध्याकाळच्या वेळेला आम्ही गेलो होतो बाहेरच जेवण करायला, कारण घरी बनवायचा खूप जास्त कंटाळा आला होता आणि असं चमचमीत काहीतरी खायची इच्छा झाली होती म्हणून. धनुषला तर पनीर चिल्ली आवडते म्हणून त्याच्यासाठी ते घेतलं होतं आणि मी मस्त व्हेज पुलाव खाल्ला आणि असं संपवला आजचा दिवस.